गारगोटी ग्रामपंचायतकडून 5% निधीतून दिव्यांगांना मदतीचे धनादेश वाटप. गारगोटी ग्रामपंचायतीच्या वतीनं शहरातील नोंदणीकृत UDID कार्डधारक दिव्यांगांना ग्रामपंचायत महसुलाच्या 5% निधीतून मदत दिली जाते. यावर्षी देखील 145 दिव्यांगांना प्रत्येकी 3425 रुपये मदतीचे धनादेश देण्यात आले. पात्र UDID कार्डधारक दिव्यांगांना सदर रक्कम रोख स्वरूपात मिळावी याकरिता प्रहार संघटनेचे पदाधिकारी परुळेकर ग्रंथालयातील ग्रंथालय परिचर श्री दिनकर राजगिरे यांनी विशेष पाठपुरावा केला. ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक व सर्व सदस्य यांच्या सहकार्याच्या भूमिकेतून प्रहार दिव्यांग संघटनेच्या लढ्याला यश आलं. प्रहार संघटनेच्या वतीनं पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. पुढील काळामध्ये दिव्यांगांकरिता वैयक्तिक लाभाच्या व सामूहिक लाभाच्या योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी प्रहार संघटना कार्यरत आहे. प्रहार संघटनेमार्फत UDID कार्डधारक दिव्यांगांना बांधवांना विविध सरकारी योजना तसेच दिव्यांग साहित्य यासाठी सर्वतोपरी मदत केली जाते. या कार्यक्रमाला प्रहार संघटनेचे भुदरगड तालुका अध्यक्ष दिनकर राजगिरे, जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र कोल्हापूर अध्यक्ष अमेय जोशी, गटविकास अधिकारी पंचायत समिती भुदरगडचे जाधव साहेब, राजेंद्र सुतार, प्रकाश मोरे, सागर भाट, अनिल जाधव, पनू सावंत, बाळकृष्ण शिंदे, संभाजी सुतार जगताप, वैभव देसाई, शशिकांत शिंदे, सुधाकर सुतार, गुरुनाथ सावंत, अनिल भोई, महेश मोरे, मारुती मोरे आदी मान्यवर उपस्थित होते.